आहे, ताकद आहे, पण जो आपल्या ताकदीचा आणि शक्तीचा उपयोग अनाठाई करत नाही, गोरगरिबांची हिंसा करण्यासाठी, परधर्मीयांना मारण्यासाठी, दुसऱ्या हलक्या जातीच्या समजणाऱ्या लोकांना लढाई करून जिंकण्यासाठी तरवारी, लाठ्या काठ्या घेऊन हिंसा करण्यासाठी जो आपलं बळ वापरत नाही, शक्ती वापरत नाही, त्याच्या शक्तीला तेजोबल असे म्हणतात. आहे की नाही? थोडी टाळी अशी नाही वाजवायची, अशी उभी वाजवा, वाजवा असं. उभी टाळी वाजवले की सगळे कृष्णासारखे दिसतील. या तेज क्षमा धृती शौचम अद्रोहो न अतिमानिता भवंती संपदम दैवी मभिजातस्य भारत. दैवी सद्गुणांची प्राप्ती फक्त टाळे वाजवल्याने होते, सायन्स सांगतं, विज्ञान. विठ्ठलातला वी जो आहे ना तो विज्ञान आहे, आणि जे थळ जे आहे ना, ठल, थळ म्हणजे जागा, त्याचा अपभ्रंश झाला ठल. पहिला होता थळ, त्याच्या आधी होता स्थळ, विस्थळ. खरा शब्द विठ्ठलाचा काय होता? विस्थळ. बोला मोठ्याने बोला, विस्थळ.
स्थळ.
त्या विस्थळमधला वी काढल्यावर काय राहतो? स्थळ म्हणजे काय? जागा. आणि वी म्हणजे विवेकी विज्ञान. विज्ञानाची जागा ज्याच्या हृदयात आहे, जो टॅलेंट आहे, ज्याच्याकडे नॉलेज आहे, अनावश्यक काय आणि अत्यावश्यक काय हे ज्याच्या ज्ञानाला कळतं त्याच्या ज्ञानाला विवेकी विठ्ठल असे म्हणतात. म्हणून तुम्ही सगळे आज माझ्यापुढे विठ्ठलाच्या रूपाने आहात. ज्याच्याकडे अनावश्यक नाही आणि अत्यावश्यक आहे, नाही का? ते तं भुक्त्वा सर्गलोकं विशालं स्वर्ग लोकं विशालं क्षीणे पुण्य मर्त्य लोकं विशंति एवं त्रयी धर्म मनुप्रपन्ना गता गतं काम कामा लभन्ते. पहिलंच गीतेचं वाक्य तुमच्या सगळ्यांच्या कृपेने माझ्या मुखातून आलो. मी भाग्यवान समजतो की श्रोते मला शहाणे भेटले.
वक्ता येडपटच असतो. वक्ता म्हणजे काय माहिती का? वक्ता म्हणजे काय दादा? कोण सांगेल? वक्ता म्हणजे सांगणारा, बोलणारा. तर रस्त्यातही बोलतात लोक, चिकार बोलतात रस्त्यात. बोलणारा नाही, सांगणारा. पण बुजुर्ग विचारवंत, भलाई असलेला, शहाणा, चारित्र्य संपन्न, पावित्र्य संपन्न, शहाण्या गोष्टी ऐकल्यावर त्याचा आपल्या मनाशी मनन करून, चिंतन करून तशा प्रकारचा वागणारा, ऐकणारा समाज मिळाला त्याला श्रोता म्हणतात. आणि त्या श्रोत्यांच्या आशीर्वादाने येडपटाला सुद्धा शहाणपणा येतो, माझ्यासारख्या पागलला, त्याला वक्ता असे म्हणतात. म्हणून वक्ता काही लय महत्वाचं नाही बरं का. प्रभू तुम्ही श्री ज्ञानेश्वर महाराज ऐकणाऱ्यांना काय महत्त्व देतात? सांगणारा जेवढा लीन आणि नम्र होईल तेवढं हे वचनामृत गोड होऊन श्रोत्यांच्या अंतःकरणामध्ये जिथे पोहोचवलं जातं त्याला कीर्तन असे म्हणतात. काही सोपी गोष्ट नाही कीर्तन म्हणजे. आता त्याची फॅशन झाली तो भाग सोडून द्या. गमती जमती सोंग ढोंग काही पण, आपलं सासू इकडून आली, जावई तिकडून घुसला, लोक <laughs> याला म्हणतात कीर्तन. जिथे अपशब्द बोलता जात नाही, जिथे अर्वाच्य बोललं जात नाही, जिथे श्रोत्यांना नमस्कार करून, ऐकणाऱ्यांना नमस्कार करून, ऐकणाऱ्यांचा महिमा मोठा करून, ऐकणाऱ्यांच्या श्रवणामध्ये, कानामध्ये, मनापर्यंत जे बोधामृत पोहोचवले जातं त्याला कीर्तन असे म्हणतात. जिथे समतेचा, शांतीचा विचार ऐकायला आलेल्या लोकांना न्याय, जागतिक न्याय, जागतिक बंधुता, जागतिक न्याय हक्क, जागतिक बंधुत्व, जागतिक समता, शील, प्रज्ञा आणि करुणा यांचा सुरेख संगम श्रोत्यांपर्यंत ज्याला पोहोचवता येतं, ज्या माध्यमाला, त्याला कीर्तन असे म्हणतात. एकाच वेळेला जगातल्या सर्व स्तरातील लोकांना मानवतेचा बोध जिथे केला जातो त्याला कीर्तन असे म्हणतात. Every man is his prize. एका वेळेला स्त्रियांना आणि पुरुषांना समानतेचा दर्जा जिथे दिला जातो त्याला वारकरी कीर्तन असे म्हणतात. पुरुषांमध्ये आत्मा आहे आणि स्त्रियांमध्ये काय आत्मी आहे काय? हा? ए बायांनो मागे बसा, आणि यांना काही कळतही नाही आणि वळतही नाही, पार पंक्चर झालं. एक म्हातारं काल कीर्तनाला पुढं असं का ठे ठे ठे. ए बायांनो मागे सर्व, जणू काय शेळीचा सडचोक येतोय. आणि ते सर्वांच्या पुढे येऊन बसलो. त्याच्याकडं पाहिलं का माझ्या डोक्यातलं जायचं. लोक म्हटले काही बोलू नका महाराज, हे असे माऊलींसारखे तिथले प्रमुख होते, ते म्हणाले कानातून सांगितलं, महाराज त्यांना काही बोलू नका, ते सप्त्याच्या अध्यक्षाचा बाप आहे. म्हणलं तो अध्यक्षाचा बाप आणि मी काढतोय त्याचं माप माप नाही, पण तुम्हाला सांगतो, जव हे सकळ सिद्ध आहे. बोला, जव हे जव हे सकळ सिद्ध आहे, सकळ सिद्ध कळलं ना? सिद्ध करून दाखव, सिद्ध करून दाखव म्हणतो ना, हात वर करून दाखव, सिद्ध कर, हात वर होतोय तुझा. पण काही काहींचा होत हात वर करा, अहो बाबा हात वर करा म्हणलं, एवढाच होत आहे. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले स्वहित पाये, तीर्थयात्रे जाय
चुकू नको. जवळ सकळ सिद्ध आहे, आत चालावया पाहे, तू आपुले सहित पाहे, तीर्थयात्रा जाय चुकू नको.
तीर्थयात्रे जाय चुकू नको.
तीर्थयात्रे जाय चुकू नको.
तीर्थयात्रे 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 जाय चुकू नको. तीर्थयात्रे जाय चुकू नको.
तीर्थयात्रे जाय चुकू नको. तीर्थयात्रे जाय चुकू नको. तीर्थयात्रे जाय चुकू नको.
तीर्थयात्रे जाय चुकू नको म्हणजे उठाला आणि काशीला पळाल. आता काल राम मंदिराची स्थापना झाली, निघाल लगेच जय श्रीराम करीत. रस्त्याने येणार ना हानीत मारीत झाल तर ती काही तीर्थयात्रा नाही होणार, ते नरकवास होईल. मी मानवतेची विटंबना करणार नाही, मी माणुसकीला कलंक फासणार नाही, मी स्त्रियांशी सन्मानानं वागेन, लोकांच्या लेकी बाळींशी, लोकांच्या स्त्रियांशी माझ्या सख्या बहिणीचा आणि आईचा दर्जा देईल. अशा प्रकारचा विचार तुम्हा सज्जनांना ज्या ठिकाणी निर्माण होईल त्याला तीर्थयात्रा असे म्हणतात. तीर्थयात्रा म्हणजे एखाद्या काशीला, एखाद्या अयोध्येला, एखाद्या काय अवंती, कांची, पुरी, काय काय आहेत ना तीर्थक्षेत्र, त्या तीर्थयात्रेला जाण्याचा मज्जाव करून धार्मिक सणावारांचे पैसे वाचवून आपल्या मुलांना शिक्षणाला मदत करायला सांगणारा जगातला पहिला संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. Health is a wealth, अथ दीप भव. तथागत गौतम बुद्धांनी तीन हजार वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं, पहिले तुम्ही स्वयंप्रकाशित व्हा, लोकाचे काय दिवे लावता. आम्ही मशिदी मोडल्या आणि मंदिरं बांधली, मंदिरं तोडली आणि मशिदी बांधल्या. मंदिरात नाही मशिदीत कोठोणी. काय हो, त्याचं नाव आहे तीर्थक्षेत्री राहणारा माणूस, ज्याला हे कळतं ना. मंदिरात नाही मस्जिदीत कोठोनी. सगळेजण म्हणा ना दादा शेवटपर्यंत, काही काही नाही फार हात टेकले दादा.